नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरली भेंडी किंवा मसाला भेंडी असंही याला म्हटलं जातं. भेंडी हा प्रकार सगळ्यांनाच खूप आवडतो, अगदी लहान मुलांचा तर विशेष आवडीचा आहे. चला तर मग बघूयात या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती. सगळ्यात आधी मी कवळी अशी भेंडी घेतली. भेंडी घेताना नेहमी त्याचा पाठीमागचा शेंडा मोडून बघायचा. जर कटकन तो मोडला तर समजायचं भेंडी आपली ताजी आहे. ही भेंडी आणल्यानंतर स्वच्छ धुवायची आणि एका सुक्या कापडाने पुसून घ्यायची. त्याला छान कोरडी झाल्यानंतर अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने त्याचे 4 भाग करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये त्याचा मसाला भरता येईल. मसाला बनवण्यासाठी मी सगळ्यात आधी शेंगदाण्याचा कूट घेते, 4 चमचे शेंगदाण्याचा कूट. याच्याबरोबर तुम्ही 1 चमचा तिळाचा कूटही घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखट थोडंसं कमी घातलं तरीही चालेल. त्यानंतर पाव चमचा मी इथे गरम मसाला घेतलाय. त्यानंतर थोडीशी हळद आणि बारीक मीठ, तेही चवीनुसार. हा अगदी सोपा आणि सुटसुटीत असा प्रकार आहे भरली भेंडी बनवण्याचा. त्यानंतर आलं लसूण खोबरं याचं एकत्रित वाटण आहे, ते मी घेतले 1.5 चमचा. याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालूयात आणि हे छान मिक्स करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला भेंडीमध्ये भरायला सोपं जाईल. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर या ठिकाणी ऑप्शनल आहे, जर तुम्ही वरतून टाकली तरी देखील चालेल, पण मी आवर्जून मसाल्यामध्ये टाकते, जेणेकरून प्रत्येक भेंडीमध्ये ती भरली जाईल. आता ही अशी दाबून दाबून भरून घ्यायची. भेंडीमध्ये मसाला भरत असताना भेंडीचे तुकडे होऊन द्यायचे नाहीत आणि भेंडी कट करताना ती अर्ध्यापर्यंतच कट करायची, अर्ध्यापेक्षा खाली कट करायची नाही, नाहीतर मसाला भरताना ती तुटू शकते. इथे मी सगळ्या भेंड्यांमध्ये छान असा मसाला भरून घेतलाय. आता ह्याची आपण मस्तपैकी फोडणी करूयात. फोडणीसाठी मी इथे कढईमध्ये तेल घातलंय आणि लसूण आणि आलं मी इथे उकळीमध्ये कुटून घेतलंय, जेणेकरून फोडणीला घालता येईल. तेलामध्ये 1 चमचा जिरं, कढीपत्ता, दोन्ही छान फुललं की मी आलं आणि लसूण जे ठेचलेलं आहे ते घालते. भेंडीला लसणाची आणि आल्याची फोडणी खूप छान लागते. हे मस्तपैकी छान असं 2 मिनटं परतून घेते.
आता याच्यामध्ये लगेच भेंडी ॲड करूयात. अगदी सोपा आणि सुटसुटीत असा प्रकार आहे. मुलांना डब्याला देण्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी तुम्ही नक्की हा बनवू शकता. आता याला झाकण टाकून एक 2 मिनटं वाफ आणूयात. 2 मिनटं वाफ दिली आहे. त्याला परत एकदा मी छान परतून घेते. ही भेंडी कुठेही चिकट होत नाही किंवा गिळगिळीतही होत नाही, अगदी सुटसुटीत अशी होते. परत एकदा मी वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करते. तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत अशी भेंडी आपली झाली आहे. आपण कुठेही लिंबाचा रस देखील याच्यामध्ये पिळलेला नाही आहे. आता थोडंसं मी याच्यावरती पाण्याचा हपका देते, जेणेकरून एक मोठी वाफ येईल आणि भेंडी आपली जर थोडीशी कच्ची असेल तर तीही शिजून जाईल. तुम्ही बघू शकता भेंडीचं स्ट्रक्चर एकदम बदललेलं आहे. भेंडी आपली पूर्ण शिजली आहे. इथे मी सर्व करून घेते.